जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोजापूर येथे जागतिक महिला दिन उत्साहात. महिलांनी राजमाता जिजाऊंचा बाणा अंगीकारावा, पदवीधर शिक्षिका मधुबाला देशमुख यांचे प्रतिपादन. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोजापूर, तालुका पवनी, जिल्हा भंडारा येथे आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त माता पालक गट जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोजापूर येथील सदस्यांना जागतिक महिला दिनानिमित्त आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये वैशाली लकडसवार, सोनाली कुंबले, मनीषा पोहनकर, शिल्पा रामटेके, सीमा बारसागडे, निशा पोहनकर तसेच शालेय पोषण आहार मदतनीस कौशल्या सामृतवार, राजश्रीताई खोब्रागडे या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोजापूर शाळेच्या वतीने आयोजित जागतिक महिला दिनाच्या या समारंभानिमित्त शाळेच्या वतीने माता पालक गटातील सर्व कर्तृत्ववान महिलांचा शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शाळेतील पदवीधर शिक्षिका मधुबाला देशमुख यांनी राजमाता जिजाऊबद्दल माहिती देत प्रत्येकांघरी शिवबा निर्माण व्हावा, तयार व्हावा, बालपणातच शिवबांसारखं शूर कर्तृत्व त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं, यासाठी महिलांनी स्वतः सक्षम होऊन जिजाऊंचा बाणा अंगीकारला पाहिजे असे या प्रसंगी प्रतिपादन केले. या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक Praveen Padwal sir, Nakhate sir, Rahul Patil sir, सहशिक्षिका प्रियंका भुजाडे मॅडम व सर्व कर्मचारी, विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी मधुबाला देशमुख यांनी निपुण भारत प्रतिज्ञा सर्व मातापालक गटातील महिलांना व विद्यार्थ्यांना या प्रसंगी देऊन निपुण भारत अंतर्गत हा उपक्रम आम्ही 2027पर्यंत पूर्ण करण्याचं अभिवचन देऊन प्रतिज्ञा संपन्न झाली. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षकांनी व सर्व विद्यार्थ्यांनी महिला दिनांचे महत्त्व पटवून घेऊन पुढच्या वर्षीही जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम अतिउत्साहाने संपन्न करण्याचं आश्वासन दिले.
आणि या ज्या सगळ्या माता पालक आहेत यांना मी विनंती करते की आपण जिजाऊ मातांसारखंच मनामध्ये आणि आपले जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये आपण शिवरायांना घडवण्याचा प्रयत्न करू. इतकं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.